नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, इथं पटकन अशी तयार होणारी इन्स्टंट अशी कुकरमधली dodakyachi bhaji आहे. तर ही dodakyachi bhaji मी हरभऱ्याची डाळ टाकून बनवली आहे. तर तुम्हाला नॉर्मल जरी साधी भाजी बनवायची असेल तरी तुम्ही बनवू शकता. तर इथं कुकरमध्ये मी यासाठी बनवली आहे की सकाळच्या घाई गडबडीमध्ये प्रत्येकाला वेळ नसतो, म्हणून तुम्हाला जर फास्ट असं स्वयंपाक व्हावं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच ही भाजी करून बघा, म्हणजे कुकरचा वापर करून बघा. तर याला असं काही असं जास्त साहित्य लागणार नाही. इथं मी दोडका चिरून स्वच्छ करून चिरून घेतला होता. त्यानंतर इथं एक अर्धी वाटी डाळ मी कुकरमध्येच लावून घेतली होती आणि एक शिट्टी म्हणजे दोडका चिरूपर्यंतच तिला मी एक शिट्टी लावून घेतली. आणि त्यानंतर इथं लसूण आणि कांदा चिरून घेतला होता, लसूण वाटून घेतला होता आणि कोथिंबीर थोडीशी वरतून टाकण्यासाठी घेतली होती. आणि आपल्या घरामध्ये जे आहेत ते मसाले इथं यूज करायचे आहेत. आपल्याला जास्तीचा कुठलाच मसाला पण यूज करायचा नाही आणि इतकी पण अशी चमचमीत भाजी बनवायची नाही. एकदम नॉर्मल आणि साधी अशी आपल्याला भाकरीसोबत खाण्यासाठी साधी आणि सिंपल अशी ही भाजी आहे. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर इथं बघा, मी गॅसवर कुकर ठेवलं होतं आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. आपल्या तेलाच्या ज्या किटलीमध्ये चमचे असतो त्या चमच्यानंच 2 चमचे तेल इथं मी टाकलं आणि त्यानंतर मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये मग जिरे पण ॲड करायचे. तर अशी खूप साधी आणि सिंपल ही भाजी आहे, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर बघा, इथं जिरे पण टाकले आणि जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला आणि लसूण टाकल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो पण ॲड करायचा आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं याला. आणि मग परतत आल्यानंतर यामध्ये आपल्याला कोरडे मसाले टाकायचे. तर इथं व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर मी यामध्ये बघा हळद टाकली आणि हळद टाकल्यानंतर त्यामध्ये मला लाल तिखट आणि जो आपल्या घरामध्ये जो घरगुती काळा मसाला असतो किंवा कांदा लसूण मसाला पण म्हणतात याला, तर हा कांदा लसूण मसाला मी यामध्ये टाकला. बाकी काही कुठलाही मसाला, गरम मसाला वगैरे काही ॲड केला नाही. तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. तर इथं बघा, त्यानंतर जो धुवून घेतलेला, स्वच्छ करून घेतलेला जो दोडका होता तो दोडका यामध्ये मी टाकला आणि मग व्यवस्थित असं याला मिक्स करून घेतलं. आणि यामध्ये गरम पाणीच टाकायचं आपल्याला, कारण गरम पाण्यानं पण तरी येते भाजीला. ज्यावेळेस डाळ शिजवायला ठेवतो त्यावेळेसच थोडंसं एक्स्ट्राचं पाणी डाळीमध्ये टाकायचं. आणि ज्यांच्याकडे वेळ जर असेल तर त्यांनी डाळ एक अर्धा तास भिजू जरी घातली तरी चालतं. इथं शिजवून घ्यावंच असं नाही, कारण नंतर कुकरमध्ये म्हणजे दोडक्यासोबत पण डाळ शिजली जाते. तर त्यासाठी तुम्ही इथं भिजवून पण घेऊ शकता डाळ. मी इथं शिट्टीच लावून घेतली होती एक डाळीला पण, कारण माझ्याकडे वेळ कमी होता आणि मला पटकन असं टिफिनसाठीच ही भाजी बनवायची होती. तर इथं बघा, मला मिस्टरांना टिफिनमध्ये ही भाजी द्यायची होती, त्यामुळं मी म्हणजे घाई गडबडीमध्ये पटकन अशी कुकरमध्येच अशी भाजी बनवत असते. आणि प्रत्येक वेळेस जास्त तर भाज्या मी कुकरमध्येच बनवते, कारण पटकन पण होतं आणि आपलं काम पण आवरून जातं लवकर. तर इथं बघा, मग त्यामध्ये मी जे म्हणजे एक्स्ट्राचं गरम पाणी डाळीचंच होतं ते पाणी मी यामध्ये टाकलं, कारण ते गरम पाणीच होतं.
आणि त्यानंतर इथं 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं. तुम्हाला म्हणजे जशी भाजीची म्हणजे थिकनेस पाहिजे तसं तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. मला थोडंसे सरबरीतच पाहिजे होते, कारण आम्हाला भातासोबत पण खायची होती आणि भाकरीसोबत पण खायची होती. त्यामुळं मी इथं थोडंसं म्हणजे पाणी टाकलं आणि जास्त पण शेंगदाण्याचं कूट टाकलं नाही. आणि बघा त्यानंतर यामध्ये मीठ टाकून एक शिट्टी होऊ दिली. तर तो इथं एक नाही दोन शिट्ट्या होऊ द्या, पटकन होती शिट्टी पण. तर इथं दोन शिट्ट्या होऊ द्या आणि त्याची जी म्हणजे वाफ आहे ते ॲटोमॅटिक जाऊ द्या, आपण घालवायची नाही. तर इथं पूर्ण वाफ गेल्यानंतरच मी ओपन केलं होतं. तर बघा इथं भाजी अशी तयार झाली होती, एकदम चमचमीत आणि मस्त अशी तरीदार dodakyachi bhaji होती. खूप छान आणि मस्त अशी होती ही भाजी. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघा दोडका पण व्यवस्थित असा शिजला गेला, कारण जास्त जर शिट्ट्या करत बसलं तर आपला दोडका खूप म्हणजे शिजून जातो. तर एवढं काही म्हणजे शिट्ट्या द्यायची नाही, दोन शिट्टी दिलं तर लगेच गॅस बंद करून टाकायचा, कारण डाळ अगोदरच आपली शिजलेली असते. तर इथं बघा त्यानंतर मी याला व्यवस्थित असं एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि याला कोथिंबीर टाकून थोडंसं गार्निश केले. तर कशी वाटली ही इन्स्टंट अशी होणारी दोडक्याची झटपट अशी कुकरमधली भाजी, तर नक्की एक वेळेस ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगा की भाजी कशी झाली ती. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये पण सांगा. तर बघा इथं अशी झाली होती दोडक्याची फायनल भाजी. तर एक वेळेस ट्राय नक्की करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.